हर हर महादेव. नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण ऐकणार आहोत श्रावण मास तिसरा सोमवार निमित्त शिवशंभू महादेवाचे भजन. भजन खूप सुंदर आहे, नवीन आहे, तुम्हाला आवडेलच. मन प्रसन्न करणारे हे भजन पटकन लिहून घ्या. भजनाची चाल अंतकरणामध्ये घर करून जाईल. पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, जटेतून वाहे गंगाच्या धारा, जटेतून वाहे गंगाच्या धारा, भाळी चंद्रमा वसला ग, वसला ग, शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. रिमझिम रिमझिम श्रावण आला, भक्तांचा जमला दर्शन मेळा. रिमझिम रिमझिम श्रावण आला, भक्ताचा जमला दर्शन मेळा. मनात आनंद भरला ग, भरला ग, मनात आनंद भरला ग, भरला ग, शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शंभूचे गड गड ते बारा, नंदी गड तो लई बैन्यारा. शंभूचे गड गड ते बारा, नंदी गड तो लई बैन्यारा. चढे तो भक्त तरला ग, तरला ग, चढे तो भक्त तरला ग, तरला ग, शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभू माझा गालात हसला ग, शंभू माझा गालात हसला ग. महादेव बसले गडावरी, शिवरात्री महिमा लई बाई न्यारी, महादेव बसले गडावरी. शिवरात्री महिमा लई बाई भारी, धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग. शंभू माझा गालात हसला ग. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग. शंभू माझा गालात हसला ग. शंभू माझा गालात हसला ग. शिव पिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभू माझा गालात हसला ग. शिव पिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभू माझा गालात हसला ग. शंभू माझा गालात हसला ग.